गणपतीला नमस्कार करतो आणि आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर यांना नतमस्तक होतो आणि मी बोलायला सुरुवात करतो. वेळेचं बंधन असल्यामुळं खरोखरच काय बोलावं, किती बोलावं, कसं बोलावं, या सर्व विषयांकडे कसं जावं याचा विचार चालला आहे. तरी पण भाईडकर सर, मी तुमचं मनापासून आभार मानतो, कारण महाराष्ट्र आणि भारत यात फरक किती आहे आणि तो कसा एकत्र आणावा हे भाईडकर सरांनी दाखवून दिलं. माझा दशावतार लहान नाही, नाही संपूर्ण भारत आहे. रसिक हो, विषय कोणताही असू दे, मला फक्त दशावतारच दिसतं. सरांनी आता उल्लेख केला की मी चित्रपट सिरियलमध्ये काम करतो, गोट्याही भूमिका केली. नाही सर, मी दशावतारीच आहे आणि दशावतारीच राहणार आहे. याला कारण काय, माझी गेली पंचवीस तीस वर्ष माझ्या कलाकाराला पुढे आणण्यासाठी प्रयत्नशील होतो. पण आज दुर्दैवाची गोष्ट एकच आहे की जे मार्ग दाखवणारे आहेत, जे हाताला धरणारे आहेत, ते इथं उभे आहेत आणि ज्यांना मार्ग हवा आहे, ज्यांना पुढचा मार्ग हवा आहे, तो एकही तो उपस्थित नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. रसिको, माझा दशावतार लहान नाही, पण दुर्दैव काय तर ते माझ्या सिंधुदुर्गा बाहेर नाही, पूर्ण सिंधुदुर्गात नाही, सिंधुदुर्गात दशावतार माहीत नाही. जेव्हा मी देवगडला शूटला जात होतो तेव्हा देवगडची लोक मला विचारत होती की दशावतार म्हणजे काय. मग ज्या ज्या विषयावर परदेशातले लोक येऊन पीएचडी करतात, अभ्यास करतात, हे माझा दशावतार किती मोठा आहे हे जाणून घेतात, पण माझ्या कलाकाराला, माझ्या कोकणातल्या माणसाला त्याची कदर नाही. हे दुर्दैव. बदल झाले, बदल व्हायलाच हवे, काळानुसार बदललं पाहिजे. रसिको, आज जेव्हा मी ही स्पर्धा बघत होतो त्यावेळी आपसूक मला असं वाटलं की माझं कोकण मागं नाही, माझ्या कोकणाने आणि रत्न दिलेली आहेत आणि ती रत्न चमकत आहे. अहो, ज्या ज्या दशावतारी कलाकारांना आयुष्य घालवलं त्या दशावतारी कलाकाराला माहीत नाही केव्हा एंट्री करायची, केव्हा आपला प्रवेश आहे, कुठं मला जायचंय. मग ही तर लहान मुलं आहे, तो ही उमलणारी कळी आहे, त्यांना कसं कळणार? तरी सुद्धा ती मुलं योग्यरित्या अभिनय करत होती. माझं तर असं म्हणणं आहे, सर्वांची सर्व एक नंबरला आहे. परीक्षकांचा नाईलाज असतो, परीक्षक सगळ्यांना काही नंबर देऊ शकत नाही, पण माझी ही मुलं, माझे हिरे जेव्हा चमकत होते ना तेव्हा आनंद होत होता, तर माझ्या कोकणातील रत्न उगवत आहेत आणि त्यांना आम्ही प्रतिसाद द्यायला हवा. मामा, तुम्ही म्हणाला ते योग्य आहे. भाषा नाही, आमचा आणि काकांचा इथं विषय चालला होता की आज दशावतारात बदल आहे, फक्त रंगरंगोटीत बदल आहे, तुमच्या ड्रेसिंगवर बदल आहे, पण भाषेत नाही.
तो बदल होणं गरजेचं आहे, कारण आपण व्याकरणच वापरत नाही, पूर्णविराम, स्वल्पविराम, प्रश्नचिन्ह, उद्गार चिन्ह काहीच वापरत नाही. आम्ही याच माणसांचे हात धरून पुढे आलो. तुम्हाला आता जाता जाता एक प्रसंग सांगतो, वेळ माझ्याकडे कमी आहे, दहा मिनिटात मी काही बोलू शकत नाही. आता केळुसकर साहेब इथं उपस्थित आहेत, म्हणजे माझ्या कोकणातली रत्न कशी असतात ही मी तुम्हाला सांगतो. काकाही माझे, त्यांच्याबरोबर मी चंदवनकर दशावतार नाट्यमंडळामध्ये दोन वर्ष काढली, तेव्हा ते संचालक होते, सुधीर कलिंगण होते. आणि तेव्हा एक प्रसंग आला, मागच्या मुलाखतीत पण मी तो प्रसंग मांडला. आम्ही जेव्हा नाट्यप्रयोग सादर करायला गेलो त्यावेळी आमच्या एका कलाकाराने सांगितलं होतं की मी संगीत साथ घेऊन येतोय. संगीत साथीसाठी बाळा जामदार, कैलासवासी बाळा जामदार, नाथा गोसावी आणि सत्यब्रह्म पंडित पंडित ही तीन व्यक्ती होत्या. पण त्यावेळी असं झालं की त्या तिघांची रजा होती आणि आदरणीय श्रीपाद प्रशांत मेस्त्री यांनी सांगितलं होतं की मी संगीत साथ घेऊन येणार, पण संगीत साथवाले आलेच नाही. सुधीर कलिंगण मला म्हणाले, आता संतोष काय करूया? एकच आशेचा किरण होता, केळुसकर बुवा. आठवतोय ना प्रसंग सर? त्यावेळी सुधीर कलिंगण त्यांच्याकडे गेले आणि त्यांना म्हणाले की आज साथ संगीत साथ करायची आहे सर. तर म्हणाले ते दशावतार म्हणजे तुम्ही या. तबलजी त्यांचा, झांजवादकही त्यांचा आणि ते स्वतः. भजन आणि दशावतार ही जुळी भावंड मी पदोपदी वेळोवेळी का म्हणतो, कारण त्यावेळी पडत्या वेळेला बुवानी साथ दिली म्हणून ती रात्र जागली आणि दशावतार पुढे गेली. तेव्हा माझ्या युवा पिढीला एक माझा संदेश आहे. संदेश कोणता असेल? माझी दशावतारी कला लहान नाही, सोपी नाही, ती सहज सादर होणारी कला नाही. ही कला म्हणजे महान कला आहे, जिथं चित्रपट फिका पडला जातो, जिथं कादंबऱ्या फिक्या पडल्या जातात, जिथं परमेश्वर नमला जातो, ती ही माझी लोककला दशावतार आहे. आणि ती आज माझ्या संपूर्ण भारतात नेण्याचं कार्य आज हे व्यासपीठ करत आहे. मुलांना इथं मी बोलायला असे कोणी व्यक्तीच नाही आहे, ती ही मला मार्गदर्शन करणारी माणसं आहेत आणि त्यांना मी काय मार्गदर्शन करणार? मी माझ्या मुलांना सांगतो, तुम्हाला जर दशावतार करायचं असेल, आता जितक्याचं सादरीकरण केलं अप्रतिम, उत्कृष्ट, माझं तुम्हाला प्रोत्साहन आहे, पण तुम्ही विचार करा. मुलांना संदेश एकच आहे, तुम्ही विचार करा, दशावतार धरून तुम्ही पुढे जात असाल तर धोके जीवनात धोके, ते धोके सांभाळा. धोके कोणते असतील बघा, दशावतार करून आपली उपजीविका भागवून एकही दशावतारी कलाकार सुखी झालेला नाही.
दुसरा धोका, बाई, बाटली आणि जुगार, तीन व्यवसायापासून बाजूला, व्यवहारापासून बाजूला. याच्यात गेलेला माणूस अधोगतीला जातो, त्याचा नाश होतो. तिकडे जाऊ नका. तुम्हाला दशावतारी कलाकार व्हायचं असेल, पप्पू नांदोसकर व्हा, सुधीर तांडेल व्हा, ओमप्रकाश चव्हाण व्हा, सुधीर कलिंगण व्हा, असे मोठे कलाकार व्हा, तेणेकरवी तुम्ही तुमचं नाव आणि तुमचा संसार सांभाळू शकाल. पण मला दुःख एका गोष्टीचं आहे की दशावतारात आतापर्यंत ज्या माणसानं आयुष्य घालविलं, ज्या कलाकाराने ही दशावतार कला जिवंत ठेवली, त्या कलाकाराचे कुटुंबीय, त्यांची मुलं बाळं उच्च पदावर नाही, त्यांची मुलं बाळं डॉक्टर, वकील, ॲडव्होकेट नाही. याला कारण माझा दशावतारी कलाकार फक्त कला सांभाळतो, दुसरं काही नाही. आपल्या मुलाबाळांकडे दुर्लक्ष करतो, आपल्या संसाराकडे पाठ फिरवतो आणि मरताना तीच मुलाबाळं विचारतात, काय कमवलंस, हार तुरे कशासाठी, ओ हे सत्कार कशासाठी? जर आम्ही आमच्या मुलाला सांभाळू शकत नाही, आम्ही आमच्या कुटुंबाला सांभाळू शकत नाही, तर काय उपयोग आहे त्या कलेचा? माझी कला मोठी आहे, कितीतरी मोठे दिग्गज कलाकार या दशावतारात घडले आणि घडतील. संयम पाळा, संयम पाळा. अशी दोन माणसं जेव्हा हाताला धरतात तेव्हा काहीतरी देतात नक्कीच. वाईकर सरांनी काय केलं, आपल्या लिखाणातून आपलं नाव लौकिक केलं. अहो एवढंच कशाला, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय केलं, पूर्ण देश घडवला नाही, जग घडवला. ओ या कोकणातलीच माणसं मोठी झाली. तुम्ही तर पिल्लू आहात, लहान आहात, चिमण्या आहात. तुम्हाला आज क्षमता यायला हवी की मी काहीतरी करणार. व्यसनापासून बाजूला राहा, शिक्षणाकडे लक्ष द्या, एकच ध्येय ठेवा, मला काहीतरी व्हायचंय. तर रसिको, थांबतो मी, कारण बोलण्यासारखं खूप असतं. तेव्हा वाईकर सर, मी तुम्हाला सांगतो, एक कळकळीची आज तर हाक मारतो सगळ्यांना जे व्यासपीठावर मान्यवर उपस्थित आहेत त्यांना. माझ्या दशावतारात काम करणारी माझी सगळी माणसं जी आहेत ना, भाबडी आहे, ती बोलकी नाही आहे. व्यासपीठावर बोलणारी आमच्यासारखी कुठेतरी तो हातावरच्या बोटावर मोजणारी माणसं आहेत, ती व्यासपीठावर नाही, ती रंगमंचावर बोलू शकतात, दशावतार सादरीकरण करू शकतात. बाकीचं व्यवहार ज्ञान माझ्या दशावतार कलाकारांना नाही आहे. तेव्हा जेव्हा माझा दशावतार कलाकार अडचणीत येईल, ज्यांना समस्या भासतील, तेव्हा माझी विनंती आहे, तुम्ही सगळे कार्यकर्ते माझे लोकप्रतिनिधी धावून या, माझ्या दशावताराला सांभाळा. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय दशावतार.
धन्यवाद धन्यवाद. यानंतर.